येत्या 20 मे रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं, याबद्दल जनजागृती करण्यासाठी ठाण्यात शनिवारी मिनी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन आणि ठाणे सिटीझन फाउंडेशन यांचा हा संयुक्त उपक्रम असल्याचं महापालिका आयुक्त श्री सौरभ राव यांनी म्हटलं आहे.
सांगू इच्छितो आपल्या उमंग करिअर अकॅडमीतर्फे मी शशिकांत सर, 11 तारखेला जो काही मॅरेथॉन व रन फॉर वोट, ओके, हा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. तर आपल्या उमंग अकॅडमीचे सर्व स्टुडंट आहे ना मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट करणारच आहेत. तर ठाणेकरांना पण सांगू इच्छितो की प्रोग्राम खूप चांगला आहे. तर मग सर्वांनी आहे ना आवर्जून निश्चितपणे ह्या मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट करा. जे काय आपण वोट करतो, मतदान करतो, तर ह्या मतदाना आधारावरती आपण आपल्या देशाचं, आपलं स्वतःचं भविष्यतव्य राखतो आहे. तर मग हेच भविष्यतव्य तुम्ही पुढे आपली यंग पिढी कशी पुढे जाऊन ग्रोथ करते, ओके, आणि त्याच्यासोबतच जे कोणी अधिकारी आपण निवडून देतो या मतदान पकडून, ओके, तर मग ते पण आपल्या देशाची जागरूकता आहे. मग त्यासाठी तुम्ही पण सपोर्ट करा. आणि वोट फॉर रन ही जी काही मॅरेथॉन स्पर्धा भरली 11 तारखेला, त्यामध्ये तुम्ही स्वतः सामील व्हा.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.